नाशिकमध्ये ढोल ताशांच्या गजरात श्रीराम व गरुड रथोत्सव. नाशिकमधील तब्बल 259 वर्षांची परंपरा लाभलेला पारंपरिक श्रीराम व गरुड रथोत्सव मंगळवार दिनांक 8 एप्रिल रोजी ढोल ताशांच्या गजरात आणि जयघोषांच्या जल्लोषात पार पडला. सियावर रामचंद्र की जय, पवनसुत हनुमान की जय अशा घोषणांनी पंचवटी परिसर दुमदुमून गेला. श्रीरामनवमी आणि त्यानंतर येणाऱ्या चैत्र शुद्ध एकादशीला हा रथोत्सव पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो. रथाचे यंदाचे रथोत्सव मानकरी हेमंतबुवा पुजारी यांना पांढरा फेटा बांधून मान देण्यात आला. श्री काळाराम संस्थानाच्या वतीने महापूजा, आरती आणि पालखी मिरवणूक पार पडली. चांदीच्या पालखीत श्रीराम मूर्ती घेऊन कहार मंडळींनी गरुड रथापर्यंत मिरवणूक काढली आणि जयघोषांच्या गजरात मूर्ती रथावर स्थापन करण्यात आल्या. गरुड रथ सायंकाळी 5:45 वाजता तर रामरथ 6 वाजून 26 मिनिटांनी निघाले. रथाच्या पुढे वाजंत्री, ढोल ताशा पथक, सनई चौघडा आणि भगवे ध्वज होते. सर्वत्र भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. रथमार्गावर विद्युत रोषणाई, रांगोळ्या, भव्य कमानी आणि फुलांची उधळण यामुळे परिसर प्रसन्न झाला होता. रथोत्सवासाठी संपूर्ण शहरात कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्सवाचे दर्शन घेतले, फोटो सेल्फी घेत आपल्या श्रद्धेची प्रचिती दिली. विशेष म्हणजे गरुड रथाने कापड पेठेतील श्री व्यंकटेश बालाजी मंदिराची पारंपरिक आरती स्वीकारली, जी नंतर श्रीराम रथाला अर्पण करण्यात आली. ही परंपरा गेल्या शेकडो वर्षांपासून दोन्ही देवस्थानांमध्ये श्रद्धेने आणि सन्मानाने जपली जाते. रामकुंड येथे दोन्ही रथांचे आगमन झाल्यावर उत्सव मूर्तींना पंचामृत अभ्यंग स्नान, अमृत पूजन आणि महाआरती करून उत्सवाचा समारोप करण्यात आला. शहरातील अनेक आखाडे, व्यायामशाळा आणि तालीम मंडळांनी यशस्वी आयोजनासाठी परिश्रम घेतले. संपूर्ण पंचवटी परिसर रामभक्तीने न्हालेला होता. हे दृश्य केवळ भक्तांनाच नव्हे तर नाशिक शहरालाही कायम लक्षात राहील असंच होतं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.